नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अनेक पक्ष कामाला लागले असून पुन्हा या महाराष्ट्रात आपली सत्ता कशी येईल यासाठी सत्तेत असलेलं सरकार विविध योजनेच्या माध्यमातून जनसामान्यापर्यंत पोहोचत आहे. तर विरोधी पक्षनेते कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरून या सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून गदारोळ उठला असून S C S T O B C समाज आरक्षणाचा मुद्दा घेऊन रस्त्यावर उतरला असताना वंचित बहुजन आघाडीने देखील विधानसभेची तयारी करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील विविध मतदारसंघात संघटनात्मक बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. आज नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर हदगाव मतदारसंघातील हिमायतनगर हदगाव येथे वंचित बहुजन आघाडीची संघटनात्मक बैठक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे विश्वासू तसेच वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा पक्षनिरीक्षक सर्वजित बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला ओबीसी समाजाचे नेते अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्तीअंबिरे पालमकर, ओबीसी नेते दत्तात्रय अनंतवार, ओबीसी बंजारा समाजाचे नेते दिलीप राठोड, बंजारा ओबीसी नेते डॉक्टर दामोदर राठोड, ओबीसी तालुका अध्यक्ष बाबाराव जरगेवाड, बंजारा ओबीसी नेते पांडुरंग आडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव राजू वाठोरे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर रविराज दुधकावडे, तालुका अध्यक्ष गोविंद गोखले, माजी तालुका अध्यक्ष गंगाधर वाघमारे यांच्यासह हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सर्व समाजाला घेऊन चालणारे आणि सर्व समाज घटकातील नागरिकांना उमेदवारी देणारे नेते आहेत. त्यामुळे सर्व समाज घटकातून आता प्रकाश आंबेडकर यांना सर्व समाज बांधवांचा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत हदगाव हिमायतनगर मतदारसंघावर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजयी पताका फडकवेल आणि या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचाच उमेदवार निश्चित विजय होईल असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा पक्ष निरीक्षक सर्वजित बनसोडे यांनी पत्रकारांशी बोलताना आत्मविश्वास दाखवला आहे. Bureau report, G K news, Nanded.
वंचित बहुजन आघाडीची संघटनात्मक बैठक आहे. हदगाव हिमायतनगर ही विधानसभा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर आणि फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचा सातत्यानं बालेकिल्ला राहत आलेला आहे. या मतदारसंघातून हरिहरराव सोनवले सारखे इथून आंबेडकरी चळवळीचे खासदार राहिलेले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे या मतदारसंघामध्ये हजारो लोक आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकाची अनेक वेळेला वंचित बहुजन आघाडीने मतं घेतलेली आहेत. आज या मा- मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठल्याही परिस्थितीमध्ये विजयी पताका फडकवेल अशी या मतदारसंघाची परिस्थिती आहे. आज या तालुक्यामध्ये आपण पाहिलं असेल की शेकडो कार्यकर्ते, ओबीसी असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमातीचे शेकडो कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. जो महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसीचा जो वाद पेटलेला आहे, याही वादामधून आज महाराष्ट्रातल्या ओबीसींना ही स्पष्टपणे वाटत आहे की आमच्या ताटामध्ये किंवा आमच्या ओबीसीमध्ये मराठा समाजानं येऊ नये आणि आमच्याही हजारो येणाऱ्या पिढ्यांची बर्बादी करू नये. त्यामुळं ओबीसींना स्पष्टपणे सुरक्षा देण्यासाठी आणि त्यांच्या आरक्षणामध्ये कोणीही घुसपेट करू नये ही भूमिका फक्त आणि फक्त vanchitbahujanaaghadi Prakash आंबेडकरांनी घेतलेली आहे. याची आता ओबीसीच्या सर्वसामान्य लोकांना जाणीव होत असल्याचा हा पुरावा आहे. आणि मला वाटतं की हदगाव हिमायतनगर इथे वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये विजयी पताका फडकवेल. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी नक्कीच विजयी होईल.
सर, आरक्षणाचा मुद्दा सर्व भारतभर पसरला असताना खरोखरच ओबीसी वंचितमध्ये सामील होईल असं आपल्याला वाटतं?
ही ऐतिहासिक गोष्ट आहे. जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत ते अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसी, हे आरक्षण जेव्हा धोक्यात येतं तेव्हा ते नक्की एकत्र येतील. ही बाबासाहेब आंबेडकरांनीही त्या काळामध्ये भाकीत वर्तवलं होतं आणि त्याची प्रचिती आम्ही घेत आहोत. ओबीसी आम्हाला पूर्ण खात्री आहे की या निवडणूक नाही, तो सातत्यानं संविधानासोबत, फुलेशाहू आंबेडकरी सोब चळवळीसोबत आणि आरक्षणवाद्यांसोबत तो उभा होईल. आम्ही प्रयत्न करण्यासाठी कुठंतरी कमी पडत आहोत, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कमी पडत आहोत. ओबीसी हा गावाखेड्यामध्ये इथल्या जाती व्यवस्थेमध्ये दबलेला आहे, अज्ञानी आहे. त्याला हे राजकारणाच्या मगरमिठीतून बाहेर काढण्यासाठी जे प्रयत्न करायला हवे ते प्रयत्न आत्ता इथं ओबीसीच्या संघटना करताना आम्हाला दिसत आहेत. त्याचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल.
येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका राहील?
वंचित बहुजन आघाडीची भूमिका श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर घोषित करत असतात. मी वंचित बहुजन आघाडीचा आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या ध्येय धोरणाचा आणि विचाराचा प्रचारक आहे. भूमिका काय असेल ते बाळासाहेब आंबेडकर वेळोवेळी घोषित करतील, ती आमची भूमिका असेल.
ओके, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.